बसलेले सर्व मान्यवर, माजी आमदार पाटील साहेब, मोठी सहकारी हुमायूं पिस्ताजी, आपण सर्वजण जिथे बसलेले आहोत आणि सर्वांचं एक मत ठरलेलं आहे की या येत्या लोकसभेच्या निवडणुकीमधून कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन अत्यंत महत्त्वाच्या लोकसभेच्या जागांकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण जात्यंध, धर्मांध आणि फॅसिस्ट अशा शक्तींचा पराभव करून राजर्षी शाहू महाराजांना तमाम परिवर्तनवादी जनतेच्या वतीनं अभिवादन करणार आहोत. वातावरण बदलत चाललेलं आहे संपूर्ण देशाचं. मोदी मीडियामधून जरी काय येत असेल, चारशे पार, अबीस बार, काय खरं नाहीये. लोक जागे झाले. आपण समाज माध्यमांमध्ये या बाबतीमध्ये काय पोस्ट बघत असू, सगळीकडच्या बातम्या येतात. मुख्य जी प्रसारमाध्यमं आहेत ती सर्व प्रसारमाध्यमं या केंद्र सरकारनं, भाजपानं आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आहे. भारतात काय होत चाललेलं आहे हे जनतेला कळूच नाही अशा पद्धतीचा व्यवहार आहे. पण समाज माध्यमातूनच एक छोटीशी गोष्ट एका पोस्टर मला बघायला मिळाली. मला असं वाटतं की मी ते इथे तिचं पुनरावृत्ती केली तर बरं होईल.
पत्रकार जे येतील तिथं बस सांगितलं मी, आपलेच लोक आहेत,
एक छोटीशी गोष्ट एका व्हिडिओ क्लिपमध्ये मी पाहिली, ती तुम्हाला मुद्दामून सांगतो.
त्यांना उठून सांगितले की फ्रंट लाईन कुठे आहेत पत्रकार सांगा.
त्याचं असं आहे की एका घरामध्ये एका मालकाकडे
हे सगळे आपलेच आहेत, उठा म्हटले की उठतात.
एक कुत्रा कुत्री पाळलेली होती
हां, सांगितले त्यांना.
आणि त्या कुत्रीचं पिल्लं झाले. पिल्लं झाल्याच्या नंतर ती पिल्लं जोरजोरात बोलायला लागली. आता कुत्रीची पिलं बोलतात का? इसापनीती वगैरे करा. आता ही नवीन इसापनीती आहे, तिची गोष्ट सांगतो की पिलं बोलायला लागली मोदी जिंदाबाद, मोदी जिंदाबाद. ही सगळी बातमी सगळ्या गावभर पसरली की नव्यानं जन्माला आलेली कुत्रीची पिलं मोदी जिंदाबाद बोलताय. गाव जमा झालं. दोन दिवसाच्या नंतर ही बातमी जशी पसरली, आजूबाजूच्या गावची लोक आली आणि त्या माणसाकडे गेली. तुझे नवीन जन्माला आलेली कुत्रीची पिलं कुठली घोषणा देतात ते ऐकण्याच्यासाठी. दोन दिवसाच्या नंतर ज्या वेळेला संपूर्ण गावामधून आजूबाजूच्या गावांच्या मधून माणसं आली, त्यावेळेला ती कुत्रीची पिल्लं बोलत होती मोदी मुर्दाबाद, मोदी मुर्दाबाद. हे झालं कसं? तर लोकांनी त्या मालकाला विचारलं, कुत्र्याच्या कुत्रीच्या मालकाला, तर दोन दिवसापूर्वी कुत्रीची पिलं बोलत होती मोदी जिंदाबाद, मोदी जिंदाबाद, आणि आता बोलायला लागली मोदी मुर्दाबाद, तर भानगड काय? तो मालक बोलला, जेव्हा ही जन्माला आली त्याचे डोळे बंद होते, त्यांना बाहेरचं काही कळलं नव्हतं. दोन दिवसानंतर डोळे उघडले, त्याला खरी परिस्थिती कळली. आणि सगळ्या देशाची ती परिस्थिती आहे. या देशातला पिडला गेलेला सर्व दलित, धार्मिक अल्पसंख्याक म्हणजे विशेष करून मुस्लिम, ख्रिश्चन्स, कामगार वर्ग, शेतकरी, संघटित असंघटित कामगार वर्ग, भटके विमुक्त आदिवासी सर्व एकत्रित झालेले आहेत आणि त्यांनी ठरवलेले आहे की आम्ही हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचाच, ज्योतिबा फुलेंचाच आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच ठेवणार आहोत. हा देश कधीही आमचा प्राण गेला तरी बेहत्तर, पण आम्ही हा देश कधीच हेडगेवाराचा आणि गोळवलकराचा होऊ देणार नाही. त्यासाठी आपण सगळेजण इथे जमलेले आहोत. आपण सर्वांनी एकत्रितपणे हा निर्णय घेतलेला, हा देश आपल्याला वाचवायचा आहे. हे नाझीपेक्षा किंवा मुसोलिनीच्या फॅसिस्टांपेक्षा भयानक आहे. तुम्ही म्हणत असाल की नाझीवाद, फॅसिझम हा युरोपातून भारतात आला नाहीये, इकडून तिकडे गेलेला आहे, इथून तिकडे एक्सपोर्ट झालेला आहे. हा जर फॅसिझम खतम करायचा असेल तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, ज्योतिबा फुलेंचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, गांधीजींचा विचार आणि नेहरूजींचा विचार बरोबर घेऊन या लोकशाहीच्या मारेकऱ्यांना या निवडणुकीमध्ये हरवायचं आहे. ही फार मोठी लढाई आहे, ही साधी निवडणूक नाही.
ही साधी निवडणूक नाही, ही निवडणूक ठरवणार आहे की या देशामध्ये लोकशाही राहणार आहे की नाही आणि संविधान राहणार आहे की नाही. आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला पुन्हा आम्हाला पुन्हा या देशामध्ये गुलाम व्हायचं नाही, जात्यंध आणि धर्मांध शक्तीचं गुलाम व्हायचं नाही. आम्ही या देशाचं संविधान मानतो. आम्हाला माहिती आहे हा देश हिंदूंचा आहे आणि जेवढा हिंदूंचा आहे तेवढाच या देशामध्ये जे मुसलमान राहतात त्यांचा सुद्धा हा देश आहे. त्याचप्रमाणे हा देश आदिवासींचा आहे, दलितांचा आहे, कष्टकऱ्यांचा देश आहे. हे सिद्ध करण्याच्यासाठी संविधान वाचवण्याची शेवटची संधी आपल्या समोर आहे. आणि मला खात्री आहे की हातकणंगले आणि छत्रपती शाहू महाराजजी हे कोल्हापुरात उभे आहेत, त्यांचा विजय हमखासपणे ठरलेला आहे आणि भारतामध्ये पुन्हा लोकशाहीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्याच्यामध्ये या दोन निकालांचा फार मोठं योगदान असणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना विजयाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.